आज आपण जाणून घेऊयात आयुर्वेदातल्या एका मॅजिक ऑइलबद्दल, ज्याचं नाव आहे इरिमेदादी तेल किंवा यालाच अरिमेदादी तेल असं देखील म्हटलं जातं. या तेलाचा उपयोग अनेक प्रकारच्या मुखरोगांवर केला जातो, पण हे तेल कसं वापरायचं आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या तेलामध्ये तीळ तेलाचा बेस वापरलेला आहे, त्यामुळे दंतचाल म्हणजेच हलणाऱ्या दातांना बळकट करण्यासाठी इरिमेदादी तेलाचा खूप छान प्रकारे उपयोग करून घेता येतो. इरिमेद, लोध्र, खदीरसाल, पद्मकाष्ठ, गैरिक अशा कषाय रसाच्या वनस्पती असल्यामुळे मुखपाक किंवा वारंवार तोंड यायची सवय असेल तर या तक्रारींवर या तेलाचा उत्कृष्टरित्या फायदा करून घेता येतो. या तेलामुळे मुखदुर्गंधी दूर होते, कारण या तेलामध्ये वेलची, लवंग, कापूर अशी सुगंधी द्रव्ये वापरलेली आहेत. त्यामुळे तोंडाला जर घाणेरडा वास येण्याची तक्रार असेल तर हे तेल तुम्ही जरूर वापरून बघा. याशिवाय दातांच्या व हिरड्यांच्या विविध तक्रारी जसं की दात हलणे, त्याच्यातून रक्त येणे, हिरड्यांमधून पस बाहेर येणे किंवा आंबट अति थंड पदार्थ सहन न होणे इत्यादी तक्रारींसाठी हे तेल लाभदायक आहे. आता या तेलाचा वापर कसा करावा?
दहा ते पंधरा एम एल तेल तोंडामध्ये धरून साधारण पाच मिनिटं त्याच्या गुळण्या कराव्यात. आपण चूळ मारतो त्याप्रमाणे संपूर्ण मुखामध्ये तेल फिरवावे व नंतर कोमट पाण्याने चूळ भरावी. माउथ अल्सर्स म्हणजेच तोंडातील जखमांवर मलम लावल्याप्रमाणे हे तेल दिवसातून दोन ते तीन वेळा साधारण दहा मिनिटांसाठी लावून ठेवावे व नंतर पुन्हा कोमट पाण्याने चूळ.
अशा नवनवीन टिप्स जर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.